गेल्या चार साडेचार वर्षामध्ये दाखवण्यासारख्या कोणत्याही गोष्टी झाल्या नाहीयेत. आता परत हे धर्माच्या नावावरती, मी तुम्हाला त्याशी बोललो ना, भारतीय जनता पक्षाला आता फक्त एकच गोष्ट त्यांना फक्त करायची आहे, मतं मिळवण्यासाठी या देशामध्ये दंगली घडवायच्या आहेत, हिंदू मुसलमानांमध्ये दंगली घडवायच्या आहेत. तुम्हाला सत्ता मिळवण्यासाठी म्हणून लहान लहान मुलींना कुठे नेलं, तिला मंदिरात नेऊन बलात्कार केला. कुठे होते आमचे देव ते पण मला कळत नाही. आणि ते ज्या वेळेला त्यांचे ज्यावेळेला आरोपींना पकडायला गेले त्यावेळेला माणसं जातात त्या बलात्कारी लोकांचे, ते जे कोणी बलात्कारी आरोपी होते त्यांच्यासाठी म्हणून भारतीय जनता पक्षाचे काही इतर हिंदू मंच बिंच वगैरे तयार करून भारताचा राष्ट्रध्वज तिकडे घेऊन जातात आणि भारत माता की जय, माता आहे ना ती, भारत माता की जय म्हणत असताना एका लहान मुलीवरती ज्यावेळेला बलात्कार होतोय त्यावेळेला तुम्ही भारत मातेचं नाव कसं काय घेऊ शकता?